नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत मेघाली वैष्णव आणि तुमचं स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनल आयुष्याच्या खजिन्यामध्ये, जिथे आपण चर्चा करतो तुमच्या आणि आमच्या आरोग्यावर. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत दुधाबद्दल. दूध पिण्याच्या वेळेला घेऊन खूप सारे लोक कन्फ्युज असतात. दूध सकाळी प्यावं की रात्री, दूध थंड प्यावं की गरम. तुम्ही देखील दूध पिण्याच्या वेळेला घेऊन जर कन्फ्युज असाल तर चला आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत काही महत्त्वपूर्ण गोष्टी आणि आपण हे देखील जाणून घेऊयात की काय होतं जेव्हा आपण वेगळ्या वेगळ्या वेळेनुसार दुधाचं सेवन करतो. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या दिवसाची सुरुवात उत्तम करायची असेल तर तुम्ही सिरियल सोबत एक ग्लास दूध घ्या किंवा तुम्ही वायटेक सोबत देखील दुधाचं सेवन करू शकता. यात असलेले potassium, magnesium, phosphorus, calcium, protein आणि भरपूर सारे व्हायटमिन्स तुम्हाला दिवसभरासाठी भरपूर ऊर्जा देतील. आता फायदे सांगितले आहेत तर नुकसान देखील जाणून घ्या. सकाळ सकाळी दूध पिण्याचे नुकसान हेच असू शकते की सकाळी जर तुम्ही दूध पित असाल तर ते तुमच्यासाठी एक हेवी मील ठरू शकते आणि सकाळ सकाळी हेवी मील पचनाला त्रासदायक असते, त्यामुळे तुमचे पोट देखील दुखू शकते. डायटिशियन्स आणि डॉक्टर्स देखील कधी कधी हेच सांगतात की सकाळ सकाळी हेवी मीलचा लोड आपल्या पचन संस्थेला देणं काही बरोबर नाही. त्यामुळे सकाळी दूध पिणं त्याच लोकांसाठी योग्य आहे ज्या लोकांना दिवसभरासाठी शारीरिक श्रम जास्त करायचं असतं. आता पाहूयात दुपारच्या वेळेस दूध प्यायल्याने काय होतं. तर मित्रांनो, दुपारच्या वेळेस दूध पिणं म्हातारे आणि वयस्कर लोक जे असतात त्यांच्यासाठी जास्त फायदेशीर मानले जाते, कारण याने त्यांच्या शरीराला ताकद मिळते. संध्याकाळचं बोलायचं झालं तर संध्याकाळी दूध पिणं आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जाते. आता रात्रीचं पाहूया. रात्रीच्या वेळेस दूध पिणं खूप जास्त चांगलं मानलं जातं, कारण याने शरीरातील आपला दिवसभराचा जो थकवा असतो तो निघून जातो आणि तुम्हाला झोप चांगली लागते. रात्री दूध पिऊन झोपल्यानंतर तुमचं पोट देखील भरलेलं राहतं आणि त्यामुळे तुम्हाला भूक लागत नाही आणि तुमची झोप देखील डिस्टर्ब होत नाही. रात्री दूध प्यायल्याने तुमच्या शरीरातील ज्या मांसपेशी असतात त्या देखील रिलॅक्स होतात आणि जो काही ताणतणाव असतो, स्ट्रेस असतो तो देखील कमी करायला हे हेल्पफुल ठरतं. दुधामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचं एक अमिनो ऍसिड असतं जे तुमच्या झोपेच्या हॉर्मोन्स लेवलला वाढवायला मदत करते. आता पाहूयात की थंड आणि गरम दूध पिण्याचे काय फायदे असतात. मित्रांनो, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची झोपेची समस्या असेल तर तुम्ही झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम दूध प्यायला सुरुवात करायला हवी. त्याचबरोबर दिवसभराच्या थकव्यानंतर सायंकाळी तुम्ही चहा आणि कॉफी ऐवजी जर दुधामध्ये एक चिमूटभर काळी मिरी पावडर टाकून प्याल तर त्याने तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. तुमचा शरीरामधला सगळा थकवा निघून जाईल, तुमचं शरीर शांत होईल आणि त्याने तुम्हाला खूप जास्त आराम मिळेल. आता पाहूयात थंड दूध पिण्याचे काय फायदे असतात. जर तुम्हाला ऍसिडिटी पासून सुटका हवा असेल तर तुम्ही थंड दूध प्यायला सुरुवात करायला हवी.
थंड दूध प्यायल्याने पोटामध्ये होणारी जी जळजळ असते त्यापासून आपल्याला आराम मिळतो. दुधात असलेले कार्बोहायड्रेट्स तुमच्या शरीरातील ऍसिड लेवलला न्यूट्रलाइज करायला हेल्प करते आणि ऍसिड नवीन बनू देखील देत नाही. बिना साखर टाकता तुम्ही एक ग्लास जर थंड दूध प्याल तर तुम्हाला ऍसिडिटी पासून खूप लवकर सुटका मिळतो. थंड दूध प्यायल्याने तुमच्या शरीरात पाण्याची देखील कमतरता होत नाही आणि त्यामुळे तुम्ही भरपूर वेळ हायड्रेटेड राहतात. त्याचबरोबर थंड दूध पिण्याची सगळ्यात उत्तम वेळ म्हणजे सकाळची वेळ आणि तुम्ही वर्कआउट करून आल्यानंतर देखील थंड दूध पिऊ शकतात आणि त्यामधून मिळवू शकतात भरपूर साऱ्या पोषक तत्वांचा पुरेपूर फायदा. आता आपण जाणून घेऊयात काही असे नियम जे तुम्हाला दूध पिण्यापूर्वी माहिती असायला हवे. कमकुवत पचन संस्था, त्वचेसंबंधित कुठलेही आजार किंवा खोकला, अपचन किंवा पोटात कुठल्याही प्रकारचे जर जंत असतील, अशा अनेक जर समस्यांपासून तुम्ही ग्रस्त असाल तर तुम्ही दुधाचं सेवन टाळायला हवं. आणि हे देखील लक्षात ठेवा की जेवताना कधीही दुधाचं सेवन करायचं नाही, कारण ते लवकर पचत नाही. त्यामुळे जेवणानंतर एका विशिष्ट वेळेनंतरच दूध हे गरम करून प्यायला हवं. तसंच आयुर्वेदानुसार जर तुम्ही पाहिलं तर झोपण्यापूर्वी दूध पिण्याची योग्य वेळ म्हणजे जेवणानंतर दोन तासांनी. त्यामुळे तुम्ही दूध पिण्याचा पुरेपूर फायदा मिळवू शकतात. आता पाहूयात उपाशी पोटी दूध पिणं योग्य आहे का? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे हो. तुम्ही उपाशी पोटी दूध पिऊ शकतात, परंतु उपाशी पोटी दूध पचवायला थोडं त्रासदायक असू शकतं. जर तुम्हाला लॅक्टोजची कुठल्याही प्रकारची समस्या नसेल तरच तुम्ही उपाशी पोटी दूध पिणं योग्य आहे. कारण संशोधन सांगतं की दूध पिण्यापूर्वी तुम्ही तुमचं शरीर डिटॉक्स करायला हवं, म्हणजेच पूर्णपणे पोट साफ करायला हवं. असं केल्याने गॅस आणि जळजळीपासून होणाऱ्या समस्या तुम्ही दूर ठेवू शकतात आणि तुमचं शरीर निरोगी राहू शकतं. परंतु या सगळ्या गोष्टींव्यतिरिक्त दूध तुमच्यासाठी किती जास्त फायदेशीर आहे किंवा किती जास्त नुकसानकारक आहे याची माहिती तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरकडनं एकदा नक्की घ्या. कारण प्रत्येकाचं बॉडी स्ट्रक्चर वेगळं असतं, प्रत्येकाच्या बॉडी नीड्स वेगळ्या असतात आणि त्यामुळे दुधाचं किंवा कुठल्याही गोष्टीचं सेवन करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, मी आशा करते की आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमचा चॅनेल आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.